अभिजित पाटलांनी अंग काढले, प्रणिती शिंदेंची कासेगाव येथील सभा फ्लॉप. सध्या भाजप विरोधी वातावरण असताना देखील सोलापूर लोकसभा मतदारसंघातील पंढरपूर तालुक्यातील कासेगाव येथे महाविकास आघाडीचे उमेदवार आमदार प्रणिती शिंदे यांची जाहीर सभा आयोजित करण्यात आली आहे. या सभेसाठी माजी मंत्री सतेज पाटील आणि अमित देशमुख यांची प्रमुख उपस्थिती आहे. मात्र महाविकास आघाडीच्या या सभेला लोकांनी पाठ फिरवल्याचे दिसून येत आहे. सभेला अत्यल्प गर्दी ही दिसून आली आहे. भगीरथ भालके यांनी प्रणिती शिंदे यांना पाठिंबा दिल्यानंतर विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष अभिजित पाटील यांनी प्रशासनातून अंग काढल्याचे दिसून आले आहे. प्रणिती शिंदे यांनी यापूर्वी भगीरथ भालके यांच्यासोबत कासेगावात सभा घेणार असल्याचे जाहीर केले होते. आज कासेगाव येथे सभा देखील पार पडली. सभेच्या ठिकाणी सतेज पाटील आणि अमित देशमुख आल्यानंतर देखील समोर फारशी गर्दी ही दिसून आली नाही. कार्यकर्ते हे खुर्चीवर बसून होते. केंद्र सरकारच्या धोरणाविरुद्ध शेतकरी आक्रमक झालेला असताना याचा फायदा कुठेतरी प्रणिती शिंदे यांना होत असताना कासेगाव येथील सभा ही फ्लॉप झाल्यामुळे प्रणिती शिंदे यांचे भवितव्य हे अवघड वाटत आहे. अभिजित पाटील यांनी सुशीलकुमार शिंदे यांच्यासोबत तनपुरे महाराज मठात सभा घेतली होती. त्या सभेला गर्दी देखील झाली होती. तसेच अभिजित पाटील यांनी प्रणिती शिंदे यांच्यासोबत गावभेट दौरे केले होते. त्यावेळी देखील मोठ्या प्रमाणावर शेतकरी वर्ग उपस्थित होता. मात्र अभिजित पाटील यांनी आता अंग काढल्यानंतर प्रणिती शिंदे यांच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता आहे.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.